भाजप महायुती सरकारचा मदतीचा हात, वारीतील प्रत्येक पावलावर आरोग्याची साथ. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर लाखो वारकऱ्यांच्या आरोग्याची जबाबदारी आपल्या भाजप महायुती सरकारनं उचलली आहे. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या महत्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत मोफत तपासणी शिबिरं, औषधोपचार, आपत्कालीन सेवा, आयुष्यमान भारत सेवा, शेकडो रुग्णवाहिका, जनजागृती मोहिमा, हिरकणी कक्ष यासारख्या अत्यावश्यक सुविधा प्रत्येक टप्प्यावर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आतापर्यंत तीन पूर्णांक एकसष्ट लाखाहून अधिक वारकऱ्यांनी या सेवेचा लाभ घेतलाय. ही व्यवस्था केवळ आरोग्य सेवा नसून आमच्या वारकरी बंधूंचा प्रवास अधिक सुखाचा व्हावा म्हणून केलेली व्यवस्था आहे. मुख्य म्हणजे यावर्षी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला गेला, तो म्हणजे वारकऱ्यांच्या पायांना नवसंजीवनी देण्यासाठी ठिकठिकाणी वैद्यकीय पद्धतीनं चरणसेवा दिली गेली. विठुरायाची सेवा करण्यात दंग असलेल्या वारकरी भक्तांची सेवा हीच खरी विठुरायाची सेवा आहे. आणि म्हणूनच मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्र सरकारनं वारकऱ्यांसाठी जी आरोग्य सेवा उभी केली आहे ती देशभरातील इतर राज्यांसाठी आदर्श ठरतीये.